लग्नाची बेडी या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, सिंधू रडतच राघवला सांगते की मेडिकल काउन्सिलने माझं लायसन रद्द केलं आहे आणि माझ्यावर इन्क्वायरीसुद्धा बसली आहे. आता जोपर्यंत ही केस सॉल्व्ह होत नाही तोपर्यंत मी प्रॅक्टिस करू शकत नाही. आणि ते ऐकून राघव, रत्नाकर, अन्वीला खूप वाईट वाटतं. राणी आणि विभावरी मात्र खूपच खुश होतात आणि हसतच एकमेकींना टाळ्या देतात. आणि मग विभावरी म्हणते की सिंधू, जे काही घडलं आहे ना ते अगदी बरोबरच आहे, कारण ही तुझ्या हलगर्जीपणाची शिक्षा आहे. मात्र त्यावेळी राघव मोठ्याने तिच्यावर ओरडतो आणि तिला गप्प बसायला सांगतो. मात्र त्यावेळी रुक्मिणीसुद्धा सिंधूलाच दोष देते. ती म्हणते की सिंधू, तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती. आणि हे सगळं काही बघून राणी खूपच खुश होते आणि हसतच मनाशी म्हणत असते की सिंधू, तू माझं सुख माझ्यापासून हिरावून घेतलं ना, मग बघ आता मी तुझी पर्सनल आणि प्रोफेशनल लाईफ कशी बरबाद करते ते. त्यानंतर रुक्मिणी सिंधूला विचारत असते की सिंधू, तू असं का वागलीस? ज्या राजश्रीने तुझ्यावर सगळ्यात जास्त प्रेम केलं, तुला मुलगी मानलं, तिलाच तू एक्सपायर झालेल्या गोळ्या दिल्या का? त्यावर सिंधू तिला समजवण्याचा प्रयत्न करते की काकू, मी असं काही केलेलं नाही आहे, पण रुक्मिणी काही ऐकून घेतच नाही. तर राणी मुद्दाम म्हणत असते की काकू, माझा सिंधूवर पूर्ण विश्वास आहे, ती असं काही करणं शक्यच नाही. तर सिंधूसुद्धा पुन्हा पुन्हा सांगत असते की मी गोळ्या चेक करूनच आईंना दिल्या होत्या, त्या एक्सपायर झालेल्या नव्हत्या. अन्वीसुद्धा रुक्मिणीला म्हणते की हो आजी, मी जेव्हा सिम्मासोबत बोलायला तिच्या रूममध्ये गेले होते ना तेव्हा ती गोळ्या चेक करत होती. मात्र रुक्मिणी तिला सांगते की तू मध्ये अजिबात बोलू नको. तर रेश्मा अजून आगीत तेल टाकण्याचं काम करत म्हणते की काकू, तुम्हाला माहिती आहे ना सिंधूचा स्वभाव कसा आहे ते, ती कधीच स्वतःची चूक मान्य करणार नाही. मात्र अन्वी तिला गप्प करत म्हणते की जर सिम्माची चूक असती ना तर तिने ती स्वतःहून कबूल केली असती, तू सांगण्याची गरज नव्हती. आणि त्यामुळे रेश्मा गप्प बसते. पण त्यानंतर मग विभावरी अन्वीला विचारते की तुझा हिच्यावर एवढाच विश्वास आहे ना, मग सांग मला, जेव्हा तिने राजश्री ताईंना गोळ्या दिल्या तेव्हा तू बघायला होती का? आणि त्यावर अन्वी सांगते नाही, मी नव्हते, मात्र माझा सिम्मावर पूर्ण विश्वास आहे. मात्र विभावरी म्हणते पण त्या एक्सपायर झालेल्या गोळ्या तर आपण सगळ्यांनीच बघितल्या आहेत ना, मग या सिंधूवर विश्वास ठेवायचा तरी कसा? आणि ती अजून रुक्मिणीला सिंधूच्या विरोधात भडकवते. त्यावेळी राणी मुद्दाम विभावरीलाच विचारते की मम्मा, मला सांग की तू तरी बघितलंय का सिंधूने एक्सपायर गोळ्या आईंना दिल्या आहेत ते? आणि त्यावर विभावरीसुद्धा नाटक करत म्हणते की राणी, मी त्या ठिकाणी नव्हते, मात्र ती गोळ्यांची स्ट्रीप आपण सगळ्यांनीच बघितली आहे ना, आणि यापेक्षा दुसरा कोणता पुरावा महत्त्वाचा असेल? तर रेश्मासुद्धा तिचीच बाजू घेते. मात्र सिंधू पुन्हा पुन्हा त्यांना सांगत असते की मी आईंना चुकीच्या गोळ्या दिलेल्या नाही आहेत आणि मुळात आईंच्या रूममध्ये जी स्ट्रीप सापडली ती मी दिलेली नव्हतीच, मी नवीन गोळ्या ऑर्डर केल्या होत्या.
मात्र रुक्मिणी काही सिंधूवर विश्वास ठेवत नाही आणि त्याचवेळी रत्नाकर देखील त्या ठिकाणी येतो. सिंधू ओरडून ओरडूनच सगळ्यांना सांगत असते की प्लीज माझ्यावर विश्वास ठेवा, मी चुकीची गोळी दिलेली नाहीये. आणि मग ती रत्नाकरला सुद्धा विचारते की बाबा तुमचा तरी माझ्यावर विश्वास आहे ना? त्यावर रत्नाकर म्हणतो की सिंधू मला माहिती आहे तुझ्या हातून एवढी मोठी चूक नाही होणार, मात्र आता मला काय बोलावं तेच कळत नाहीये, कारण सगळे साक्षी आणि पुरावे वेगळंच काहीतरी सांगत आहे. आणि ते ऐकून सिंधूला वाईट वाटतं. ती म्हणते म्हणजे बाबा तुमचाही माझ्यावर विश्वास नाहीये ना? आणि त्यावर रत्नाकर म्हणतो की सिंधू मला आता काय बोलावं खरंच ते सुचत नाहीये, मला फक्त राजश्रीची काळजी वाटत आहे. तर रुक्मिणी म्हणते की रत्नाकर तू काही बोलूच नको, आता जे काही बोलायचं आहे ते मी बोलते, आता यापुढे जे काही करायचं आहे ते मी करते. आणि त्यावेळी राघव तिला विचारतो की काकू काय करणार आहेस तू? तर रुक्मिणी म्हणते अरे तू पोलीस आहे ना, मग आता पुढे काय करायचं हे तुला माहीत असायला हवं की मला, पण ठीक आहे तुझा हिच्यावर आंधळा विश्वास आहे ना, मग तू काही करूच नको, आता नक्की चूक कोणाकडून आणि कशी झाली ते मी शोधून काढते. मात्र तिचं हे बोलणं ऐकून राणी घाबरते. ती पुन्हा एकदा सिंधूची बाजू घेत म्हणते की काकू मला नाही असं वाटत की या सगळ्याची काही गरज आहे, माझा सिंधूवर विश्वास आहे. त्यामुळे मग रुक्मिणी तिलाच विचारते की तुला अचानक हिचा एवढा पुळका कसा आला? त्यामुळे राणी गप्प बसते आणि मनाशी म्हणते की मधू तू उगाच जास्त काही बोलू नको, नाहीतर काकूंना तुझ्यावरच संशय येईल. आणि मग त्यानंतर रुक्मिणी सिंधूला म्हणते की मला तुझ्याकडे ज्या काही गोळ्या आहेत त्या सगळ्या बघायच्यात. मात्र त्यावेळी राघव तिला थांबवत म्हणतो की काकू हे सगळं करण्याची काही गरज नाहीये, माझा सिंधूवर विश्वास आहे. मात्र रुक्मिणी काही ऐकत नाही आणि सिंधूसुद्धा त्याला समजावते की जे काही घडले त्यात माझी काही चूक नाहीये आणि जर काकूंना खरं खोटं करायचं असेल तर त्यांना खुशाल करू द्या, माझी काही हरकत नाही. आणि मग त्यानंतर रुक्मिणी सगळ्यांना घेऊन सिंधूच्या रूममध्ये जाते. तर राणी आणि विभावरी राजश्रीच्या रूममध्ये जातात. त्यानंतर राणी विभावरीला सांगते की मम्मा तू बाहेर जा आणि दरवाजा बंद करून घे. त्यामुळे मग ती बाहेर जाते, दरवाजा बंद करते. तर राणी हसतच राजश्री जवळ जाते. राजश्रीची अवस्था बघून ती खूपच खुश होते आणि मग त्यानंतर ती उठून राजश्री जवळ जाऊन बसते. मात्र ती अशा प्रकारे बसलेली असते ज्यामुळे राजश्रीला असणाऱ्या सलाईनची नळी दाबली जाते. मात्र राणीच्या ही गोष्ट लक्षात येत नाही. ती फक्त हसतच राजश्रीकडे बघत असते आणि म्हणत असते की आई तुमची ही अवस्था बघून मला खरंच खूप वाईट वाटत आहे, पण तुम्हाला माहिती आहे का तुमच्या या अवस्थेला मीच कारणीभूत आहे. खरं तर नाही, तुमची ही अवस्था मीच घडवून आणली आहे. मग पुढे ती म्हणते की आता बघा ती सिंधू कशी या घराबाहेर जाते ते.
आणि तुम्ही माझ्यावर हे जे काही उपकार केले आहेत ना ते मी कधीच विसरणार नाही. एवढीसुद्धा वाईट नाही आहे मी, तुमचे हे उपकार कायम लक्षात ठेवेल. मात्र त्याचवेळी राजश्री अचानक डोळे उघडते आणि त्यामुळे राणी खूप घाबरते. तर दुसरीकडे सिंधू रुक्मिणी, रेश्मा, अन्वी, राघव यांना घेऊन तिच्या रूममध्ये जाते. ती तिच्या गोळ्यांचा डबा रुक्मिणीला देते. रुक्मिणी त्यामधील गोळ्या चेक करते. सिंधू तिला विचारत असते की आता पटली ना तुम्हाला खात्री? आणि त्यावर रुक्मिणी म्हणते हो, आता माझी खात्री पटली की राजश्रीची अवस्था तुझ्यामुळेच झाली आहे, कारण या डब्यातील सगळ्याच गोळ्या एक्सपायर आहेत. आणि ते ऐकून सिंधूच्या तर पायाखालची जमीनच सरकते. ती म्हणते की हे कसं शक्य आहे, मी आत्ताच नवीन गोळ्या घेऊन आले होते. मात्र रुक्मिणी काही तिच्यावर विश्वास ठेवत नाही. ती राघव आणि अन्वीलाही म्हणते की बघा तुम्हीसुद्धा गोळ्या चेक करा. मग अन्वी गोळ्या चेक करते आणि त्या एक्सपायर झालेल्या गोळ्या बघून तीसुद्धा घाबरते. तर रुक्मिणी पुन्हा सिंधूवर आरोप करायला सुरुवात करते. सिंधू तिला खूप समजावते पण काही उपयोग होत नाही. आणि मग शेवटी राघवमध्ये पडत रुक्मिणीला म्हणतो की माझा सिंधूवर पूर्ण विश्वास आहे आणि सिंधू निर्दोष आहे. आता हे जेव्हा मी सिद्ध करेल तेव्हाच परत इथे येईल. आणि तो तेथून निघून जातो. तर दुसरीकडे राजश्रीने अचानक डोळे उघडल्याने राणी घाबरते आणि ती पटकन तिच्या व्हीलचेअरवर जाऊन बसते. पण त्याचवेळी तिचा धक्का लागून तिथे असणारी कुंडी खाली पडते आणि तो आवाज ऐकून सगळेजण त्या ठिकाणी येतात. राजश्रीची अवस्था बघून सिंधू पटकन तिच्या जवळ जाते पण रुक्मिणी तिला थांबवते. ती सिंधूला म्हणत असते की मी तुला राजश्रीला हातही लावू देणार नाही. पण सिंधू तिच्यापुढे हात जोडत तिची विनंती करत म्हणते की प्लीज एकदा मला आईंना बघू द्या. आणि त्यामुळे मग रुक्मिणी तिचा हात सोडते आणि त्यावेळी सिंधूच्या लक्षात येतं की त्या सलाईनची नळी दाबली गेलेली आहे. ती पटकन ते सगळं काही नीट करते आणि मग राणीला विचारते की मधुताई हे असं कसं झालं? तर मधू पटकन तिला सांगते की आईंच्या डोक्याखालील उशी सरकली होती, मी ती नीट करायला गेले, त्यावेळी कदाचित हे झालं असेल, प्लीज मला माफ कर. त्यामुळे सिंधू म्हणते की ठीक आहे, पण प्लीज पुढच्या वेळी काळजी घ्या, असं काही करू नका. मात्र रुक्मिणी म्हणते की तू एकदा राणीची अवस्था बघ, तरीसुद्धा तिला राजश्रीची किती काळजी वाटत आहे आणि तू तिला जाब विचारतेस का? आणि हे सगळं करून तू जे पाप केलंय ते धुतलं जाणार नाही एवढं लक्षात ठेव. आणि मग त्यानंतर ती सिंधूला हात धरूनच घराबाहेर काढत असते. सिंधू तिला सांगते की आईंच्या इंजेक्शनाची वेळ झाली आहे, प्लीज मला त्यांना इंजेक्शन देऊ द्या. मात्र रुक्मिणी ऐकत नाही. तर दुसरीकडे राघव पुरावा शोधत असतो आणि त्याला सिंधूच्या रूममध्ये एक कागद सापडतो आणि तो कागद बघून राघवला आश्चर्य वाटते. तर दुसरीकडे सिंधू रुक्मिणीची समजूत घालण्याचा खूप प्रयत्न करत असते पण रुक्मिणी काही ऐकत नाही आणि ती सिंधूला घराबाहेर काढते आणि तिच्या तोंडावरच दरवाजा बंद करते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत राघव सिंधूला घेऊन घरात येतो आणि तो रुक्मिणीला सांगतो की आता तर मी पुरावासुद्धा माझ्यासोबत आणला आहे, त्यामुळे राणी आणि विभावरी घाबरतात.
तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेट्ससाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.